नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कृषीकन्यांकडून झाडगाव येथे माहिती केंद्र प्रात्यक्षिकाचे आयोजन. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी अंतर्गत उद्यानविद्या महाविद्यालयातील कृषीकन्यांनी परभणी जिल्ह्यातील झाडगाव येथे माहिती केंद्र या संकल्पनेवर आधारित प्रात्यक्षिकांचे आयोजन केले. या उपक्रमाचा उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून देणे हा होता. या माहिती केंद्रात पोल्ट्री फार्म व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, फळभाज्या आणि अन्नधान्याची काढणी पश्चात हाताळणी (Post Harvest Management) तसेच पिकाची फेरपालट (Crop Rotation) यासारख्या महत्त्वाच्या विषयावर माहिती देण्यात आली. कृषीकन्यांनी विविध मॉडेल्स, पोस्टर्स आणि प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांच्या सहाय्याने गावकऱ्यांना तंत्रज्ञानाचे सखोल ज्ञान दिले. या कार्यक्रमासाठी उद्यानविद्या महाविद्यालयातील प्राध्यापक प्रभारी अधिकारी डॉ. व्ही. एस. खंदारे, डॉ. समन्वयक डॉ. बी. एम. कलालबंडी, विशेष तज्ज्ञ डॉ. ए. टी. देवडे, डॉ. चिक्शे सर, कार्यक्रम अधिकारी डॉ. ए. व्ही. सावंत आणि डॉ. पी. एस. देशमुख यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे आयोजन कृषीकन्या प्रांजली, राधा, ज्योती, धनश्री, संजना, वैष्णवी, पूजा, योगश्री, शिवानी, भक्ती, शुभांगी, गीता, स्वरा, मीना, सोनाली, गायत्री, ऋतुजा, नम्रता आणि ऐश्वर्या यांनी उत्साहाने केले. या उपक्रमाला गावकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद लाभला. माहिती केंद्रातून त्यांनी नवनवीन माहिती मिळवल्यामुळे त्यांच्या शेती व्यवस्थापनात निश्चित सुधारणा होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. अशा प्रकारचे प्रात्यक्षिक उपक्रम शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी मार्गदर्शक ठरतील, असे मत उपस्थितांनी मांडले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.